मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहावर आगामी आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली एक महत्त्वपूर्ण पूर्वतयारी आढावा बैठक पार पडली. या बैठकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पंढरपूर, आळंदी आणि देहू देवस्थानचे विश्वस्त तसेच वारकरी संप्रदायातील दिंडी प्रमुख उपस्थित होते. या बैठकीत आषाढी वारीसाठी करण्यात येणाऱ्या विविध व्यवस्थांचा सविस्तर आढावा घेण्यात आला. भाविकांच्या सुरक्षिततेपासून ते सोयीसुविधा, वाहतूक, आरोग्य व्यवस्थापनेपर्यंत सर्व बाबींवर चर्चा झाली. या प्रसंगी वारकरी संप्रदायाच्या दिंडी प्रमुखांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विशेष सत्कार केला. त्यांनी श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणि जगद्गुरू संततुकाराम महाराजांची अभंग गाथा भेट म्हणून अर्पण केली. हा सत्कार स्वीकारताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी वारकरी संप्रदायाचे आभार मानले आणि महाराष्ट्राच्या आध्यात्मिक परंपरेत वारकऱ्यांचे योगदान अमूल्य असल्याचे सांगितले. या बैठकीत घेतलेल्या निर्णयामुळे यंदाची आषाढी वारी अधिक सुस्थित आणि भाविकांच्या सोयीची ठरणार असल्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.